ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. शिवसेना आमदार संतोष बांगर यांचं गाणं तुफान व्हायरल. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आजपर्यंत आपण शिवसेना आमदार संतोष बांगर यांचा आक्रमकपणा पाहिलेला आहे. ते वेळप्रसंगी अनेकांना खडे बोल सुनावत असल्याचे देखील पाहिलेलं आहे. मात्र आता त्यांनी गायलेलं गाणं एकदमपणे व्हायरल होत आहे. ते नेमकं काय आहे तेच पाहूया.
नोटाला आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. जवा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. ओके. नोटाला आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. जवा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. ओके. नोटाला आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. जवा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. ओके.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचा आक्रमकपणा अनेकांनी पाहिलेला आहे. वेळप्रसंगी ते खडे बोल देखील सुनावत असल्याचे पाहिलं आहे. मात्र आता त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गायलेलं गाणं तुफानपणे व्हायरल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.